नमस्कार मंडळी, आजच्या सावल्याची जणू सावली या भागामध्ये जे काही झालं ते आपण आज डिटेलमध्ये पाहणार आहोत. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इकडे सकाळ होते, अमृता उठते आणि म्हणते की अरे बापरे, खूप उशीर झाला मला उठायला आज, खूप काही कामं खोळंबली असतील अजून, सगळेजण ऑफिसला निघून गेलेले आहेत वाटतं. तेवढ्यात राजकुमार तिथे येतो आणि म्हणतो, थांबा थांबा, कुठे निघालात तुम्ही, आराम करा, तुम्ही फक्त आराम करा, तुम्हाला जी काही कामं करायची आहेत ना ती मला सांगा, मी करेन ती सगळी कामं, असा राजकुमार अमृताला पुन्हा पुन्हा म्हणतो. ते ऐकताच अमृता हसू लागते आणि म्हणते, तुम्ही काय काय कामं करणार आहात माझी? त्यावर राजकुमार म्हणतो, तुम्ही जे जी कामं सांगाल ती ती सगळी कामं मी पूर्ण करेन. त्यावर अमृता म्हणते, तुम्हाला काय कामं येतं, तुम्हाला कणिक मळता येतं, तुम्हाला भाजी चिरता येते का? त्यावर राजकुमार म्हणतो की मला वाटलंच होतं तुम्ही हाच प्रश्न मला विचारणार. आणि दोघेही हसायला लागतात. त्यावर अमृता म्हणते की मला माहिती आहे तुम्ही रात्रभर जागे होतात, माझ्या उशाला बसून होतात आणि माझी काळजी करत होतात. आणि हे बघा, मी मगाशी तुमचं फोनवरचं बोलणं ऐकलेलं आहे, गॅरेजवर तुमची खूप गरज आहे, तिथे तुम्हाला बोलवणं येत आहे, तर तुम्ही तिथे जावं, माझ्यामुळे तुमचा दिवसाचा खाडा नको, आत्ताच कुठेतरी गोष्टी वळणावर येत चाललेल्या आहेत. तसाच राजकुमार तिथून जायला लागतो. तेवढ्यात अमृता त्याला अमृता त्याला म्हणते की अहो थांबा, जरा कपडे तरी बदलून जा. त्यानंतर कंपनीमधला सीन सुरू होतो. इकडे कंपनीमध्ये सगळे काही जमलेले असतात, स्टाफ, सारंग, सावली एक्सेट्रा सगळे जमून एका ठिकाणी उभे असतात. तिथे प्राणप्रतिष्ठा चालू असते. सुंदर अशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणलेली असते आणि तिला विराजमान करण्याचं कार्य चालू असतं. विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीला हार घालून सारंग आणि सावली नमस्कार करतात आणि मनोभावे त्याची पूजा करतात. तेवढ्यात सावली म्हणते, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, असा जयघोष सावली करत असते. आणि अशा प्रकारे विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची ऑफिसमध्ये स्थापना झालेली असते. त्यानंतर विठ्ठल रखुमाईची आरती घेणं सुरू होतं. आरती संपूर्ण झाल्यानंतर सावली म्हणते की विठ्ठल रखुमाई, मी आज तुमची स्थापना ऑफिसमध्ये केलेली आहे. घरी जशी मी सारंग सरांची काळजी घेते तशी तुम्ही यांची काळजी ऑफिसमध्ये सुद्धा घ्या. ते ऐकून सारंग सावलीकडे बघतो आणि खुदकन हसू लागतो. त्यानंतर सारंग आहे तो घरी व्हिडिओ कॉल करतो. तो व्हिडिओ कॉल चंद्रकांत उचलतो आणि जशी मूर्तीची स्थापना केलेली आहे ते सर्व काही व्हिडिओ कॉलवर तो आईबाबांना दाखवत असतो. ते बघून तिलोत्तमा खुश होते व हात जोडते आणि तिथूनच ती दर्शन करते आणि दोघेही खूप खुश होतात. तेवढ्यात अमृता नॉक करते आणि तिथे येते.
तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते, अगं अमृता, तू तू का आलीस? आराम करायचा ना, मी तुला बघायला येणारच होती आत्ता. त्यावर अमृता म्हणते की आई, आता मला खूप बरं वाटतंय. तशीसुद्धा ह्यांनी माझी रात्रभर जागून खूप काळजी केलेली आहे. रात्रभर ते जागून माझी काळजी करत बसले होते. अमृता म्हणते, त्यांनी मला रात्रभर एकटं वाटून दिलं नाहीये. आज त्यांनी मला खूप माझी काळजी घेतली असं वाटत आहे. अमृता पुन्हा म्हणते की आई बाबा, मी जो निर्णय घेतला त्या निर्णयामुळे तुम्ही खूप नाराज आहात माझ्यावर. त्यावर तिलोत्तमा म्हणते, अगं काही नाही अमृता, तू खुश आहेस ना तुझ्या निर्णयामध्ये, तर मग आमचंही याच्यामध्ये सुख आहे. पुन्हा तिलोत्तमा म्हणते की अमृता, राजकुमारने तुझ्याबरोबर राहावं की नाही राहावं हा सर्वस्वी डिसिजन तुझाच आहे फक्त, यावर आम्ही काही बोलणार नाही. त्यावर चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा तुझ्यासोबत नव्हती तरीसुद्धा ती तुझ्या तब्येतीची चौकशी माझ्याकडे दररोज करत होती. तिलोत्तमा अमृताला म्हणते, अमृता, तू जो काही निर्णय घेतलास तो पूर्णपणे विचारपूर्वक घेतला असशील असं मला वाटतंय. त्यावर अमृता म्हणते की आई, जशी तुम्ही त्यांना एक संधी दिली तशी मी सुद्धा त्यांना एक संधी देते, बघूया काय होतंय ते. आणि माझा निर्णय जो आहे तो योग्य साबित व्हावा यासाठी मी तुमच्याकडे आशीर्वाद वाट मागते आणि माझा संसार सुखाचा व्हावा यासाठी मी तुमच्या पायाही पडते. हे बोलून अमृता त्यांच्या दोघांच्याही पाया पडते आणि नवीन संसाराला मी सुरुवात करत आहे अशी ती दोघांनाही सांगते. त्यानंतर इकडे ऑफिसमध्ये सीन सुरू होतो. तिथे सावली सगळ्यांना आरती देत असते. तेवढ्यात आरती देता देता ती ऐश्वर्याच्या समोर येते आणि ऐश्वर्या आरती घेत घेते आणि बोलते की मला माहिती आहे तुझं काय चाललेलं आहे ते सावली. तर सावली तिला उत्तर देते आणि विचारते की मला कळत नाहीये तुम्ही कशाबद्दल बोलताय ते नक्की. ऐश्वर्या तिला म्हणते, सावली, वेड पांघरून तू पेडगावला जायचं नाटक करू नकोस. ऐश्वर्या तिला म्हणते, तुझे हे सगळे काही चाललेले प्रयत्न आहेत ना ते आम्हाला कळत नसतील ना तर असं समजू नकोस, पण मला हे सगळं काही समजतंय बरं का. मॉमला इम्प्रेस करून तू हे स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्याचा जो काही प्रयत्न करतेस ना सावली, तुझं ते स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही हे लक्षात ठेव, असं बोट दाखवून ऐश्वर्या सावलीला सांगते. मॉम तुला कधीच ॲक्सेप्ट करणार नाही सावली, असं ऐश्वर्या तिला सांगते. जरी ही विठोबा रुक्माई तुझ्या पाठीमागे सदैव उभी असली ना सावली, तरी सुद्धा त्यांच्यामध्ये ऐश्वर्या ही नेहमी असेल. त्यावर सावली अँसर देते, विठोबा रुक्माईपेक्षा तर आपण मोठे नाहीच आहोत आणि आपण कुणाच्या वाट्यात का बरं अडथळा म्हणून राहावं असं सांगते. सावली म्हणते की ज्याची त्याची वाट ज्याला त्याला चालून द्यावी ऐश्वर्या मॅडम. त्यावर ऐश्वर्या म्हणते, सावली तू हे मला काही सांगू नकोस. ऐश्वर्या म्हणते, बाय the way, तुझ्यामुळे तर राजकुमार दादाला घरात तर घेतलंच आहे.
आणि आता तर तो अमृता वहिनीसोबत राहायला सुद्धा लागलेला आहे. ऐश्वर्या सावलीला म्हणते, राजकुमार दादाच्या बाबतीत एक गोष्ट आहे ती तुला मी सांगते. सावली, शेवटी वळणाचं पाणी जे आहे ना ते वळणालाच जातं, अशी ऐश्वर्या तिला बोलते. पण जेव्हा राजकुमार दादा पुन्हा पहिल्यासारखा वाईट वागेल ना तेव्हा मात्र मला तुझी परीक्षा बघायची आहे. मग मी पण बघते कसा तुझा विठुराया तुझ्या मदतीला येतो आणि त्यावेळेसच तुला ही ऐश्वर्या मेंदळे तुझ्या कर्माची फळं भोगायला देणार. त्यानंतर घरचा सीन सुरू होतो. अमृता किचनमध्ये जाते. अमृता वहिनी किचनमध्ये भाजी करायला घेते. तेवढ्यात तारा जी आहे ती पळत पळत येते आणि वहिनीला विचारते, वहिनी मी तुमची मदत करू का? अमृता म्हणते, सूर्य पश्चिमेला उगवलाय की पूर्वेला उगवलाय मलाच कळत नाही तारा. त्यावर तारा म्हणते की आज सूर्य पश्चिमेलाच उगवलेला आहे वहिनी, म्हणजे आज सोहम येणार आहे तर. आणि त्या दोघीही खुश होतात आणि खरंच सोहम येतोय तर पश्चिमेकडून हसत हसत अमृता म्हणते, खूप दिवस झाले ना सोहमला जाऊन. त्यावर तारा म्हणते की आज मी खूप खुश आहे कारण सोहम परत येणार आहे. आणि तारा सुद्धा स्वयंपाकाला लागते. तारा वहिनीला विचारते की वहिनी तुमची तब्येत कशी आहे आता, बरं वाटतंय ना तुम्हाला? त्यावर अमृता म्हणते, आता बरं वाटतंय मला. तारा म्हणते की राजकुमार दादा सुद्धा रिटर्न आलेला आहे आणि सोहम सुद्धा रिटर्न येतोय, खूप चांगली गोष्ट आहे. त्यानंतर तारा भानावर येते. त्यावर तारा म्हणते की सॉरी बरं का, माफ करा, चुकून झालं माझ्याकडनं. त्यावर अमृता म्हणते, त्यात काय एवढं चुकून झालं की बोलता बोलता हे सगळं बोलता बोलता माणूस खूप काही असं बोलून जातो. अमृता म्हणते की सोहमने तर लवकरच यायला हवं होतं, जेव्हा शिवानी जेलमध्ये गेली ना तेव्हाच. तेव्हा तारा म्हणते की तो ना तिकडे शिक्षण घेत होता. तारा अमृता वहिनीला म्हणते, ते सगळं जाऊ दे, तुम्ही मला थोडा स्वयंपाक तरी शिकवा ना वहिनी. तारा म्हणते, राजकुमार दादा किती बदललाय आणि ते आले तेव्हापासून तुमच्यामध्ये सुद्धा किती बदल झालेला आहे वहिनी, आणि तुमच्या चेहऱ्यावर त्यामुळे खूप नुरूप आलेला आहे. तुम्ही काही झालं तरी सुद्धा खूप खुश दिसताय वहिनी राजकुमार दादा घरी आल्यापासून, असं तारा वहिनीला म्हणते. इकडे सारंग आणि सावली कारमध्ये बसलेले असतात आणि घरी यायला निघालेले असतात. सावली सारंगला म्हणते, धन्यवाद सारंग सर. क-, तो विचारतो कशाबद्दल, तेव्हा ती सांगते की तुम्ही जी मूर्ती ठेवलीत ना विठुरायाची तुमच्या ऑफिसमध्ये त्याबद्दल. सारंग तिला पुन्हा विचारतो की तू जेव्हा ऑफिसला आली तेव्हा तुला कसा वाटला मूड? सावली त्याला म्हणते की ऑफिसची किती मोठी रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्यावर आहे, एवढी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही कशी बरं सावरता मला तेच कळत नाही, आणि ती जबाबदारी तुम्ही पूर्ण करता हे मला इथे आल्यावर समजलं. त्यावर सारंग तिला म्हणतो, तुला जर असं वाटत असेल की ऑफिसला यावं तर तू येत जा ऑफिसला.
सारंग म्हणतो, हे तुला अमृता वहिनीसुद्धा सांगेल की स्वतःसाठी जर काही करायचं असेल ना तर तू करू शकतेस. त्यावर सावली म्हणते, तुमचं खरंच बरोबर आहे सारंग सर. सावली त्याला म्हणते की सारंग सर, मला ऑफिसला वगैरे यायला जमणार नाही, कारण ते माझं काम नाही आहे. सारंग तिला म्हणतो, हे तू अगोदरच का ठरवते आहेस? एकदा प्रयत्न तर करून बघ सावली, काय होतंय कसं होतंय ते तुला कळेल. अगोदरच निष्कर्ष कशाला काढतेस तू? तेवढ्यात सारंगला एक फोन येतो. सारंग फोनवर म्हणतो की हो, मी रस्त्यातच आहे, येतोच लगेच. फोन ठेवतो सारंग आणि सावलीला म्हणतो, अगं सावली, आपल्याला ना इथे जवळच्या एका गावात जायचंय, थोडंसं एक छोटं काम आहे आणि ते काम झालं ना की आपण लगेचच घरी निघू. सावली म्हणते, सारंग सर जरा मला आधी लवकर घरी सोडा ना तुम्ही, आणि त्या कामासाठी तुम्ही हवं तर नंतर जा. तरी सावलीला तो म्हणतो की जवळच आहे. तर सावली म्हणते की ठीक आहे चालेल, जाऊया आपण. इकडे बबलू आपल्या स्कूटीवर पॅडल मारत असतो किरणला सोडण्यासाठी, पण त्याची स्कूटी काय मात्र चालू होत नसते. किरण म्हणते, काय रे बबलू, तुझी स्कूटी अशी कशी काय बंद पडली मध्येच, की तू माझ्याबरोबर चेष्टा करतो आहेस? बबलू किरणला म्हणतो की नाही ग किरण, तुझ्यासोबत मी अशी चेष्टा कशाला बरं करू आणि मी कधी करणार सुद्धा नाही तुझ्यासोबत समोर अशी चेष्टा. किरण म्हणते, मी तुझ्यासोबत यायलाच नको होतं बबलू. किरण म्हणते की आज माझा कंपनीचा पहिला दिवस होता आणि सारंग सरांसोबत माझी मीटिंगसुद्धा होती, मला तिथे जायला हवं होतं एव्हाना. बबलू तिला म्हणतो की तू सा तू सारंग दादाला फोन कर आणि त्याला सांग की बबलूची बाईक बंद पडली आहे, त्यामुळे मला यायला थोडा उशीर होत आहे. त्यावर किरण अशी म्हणते की मी फोन विसरून आलेली आहे. परत बबलू तिला म्हणतो की हे सुद्धा माझ्यामुळेच झालं का किरण? किरण त्याला म्हणते की मी तुला बोलले का असं काही? किरण त्याला म्हणते, अरे बबलू, तू एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, ही नोकरी जी आहे ती माझ्यासाठी खूपच महत्त्वाची आहे आणि पहिल्याच दिवशी तू मला उशीर केलाय, त्यामुळे माझं इम्प्रेशन चांगलं पडणार नाही. बबलू म्हणतो, मीच लावून दिलं ना तुला नोकरीला. त्यावर ती म्हणते की तू असा कसा रे बोलू शकतोस? तू नोकरीला लावून दिलंस म्हणजे काय रे? तू नोकरीला लावलं नसतंस तर मला काही दुसरी नोकरी मिळाली नसती का रे बबलू? अशी ती त्याला बोलते. किरण म्हणते की थोडा वेळ लागेल मला नोकरी मिळायला, पण नोकरी मिळेल ना रे मला. आता सारंग आणि सावली एका गावामध्ये आलेले असतात. तिथे गावकरी जमा झालेले असतात. सारंग त्याची ओळख गावकऱ्यांना करून देतो आणि म्हणतो की आमची एक छोटीशी कंपनी आहे. माझ्या आई-वडिलांनी ती कंपनी खूप कष्टाने उभी केलेली आहे. आम्ही तिथे सौंदर्य प्रसाधने बनवतो, असं सारंग त्यांना सांगतो. आणि आता आमच्या कंपनीने एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि आता आम्हाला आयुर्वेदिक उत्पादनं बनवायची आहेत. या प्रोडक्टमध्ये सर्व काही नैसर्गिक घटक असतील जे की निसर्गातून तात्काळ उपलब्ध झालेले असतील.
आणि त्याच कारणासाठी आम्ही इथे तुम्हाला भेटायला आलेलो आहे असं सारंग त्यांना सांगतो. इकडे घरीच नवीन सीन सुरू होतो. तारा आणि अमृता एकत्र किचनमध्ये स्वयंपाक करत असतात. तिथे पाठीमागून ऐश्वर्या तिथे येते किचनमध्ये आणि त्या दोघींकडे बघते. ऐश्वर्या तिला ऐश्वर्या विचार करते, ही तारा जिने आत्तापर्यंत कधी किचनमध्ये पाय ठेवला नाही, ही कशी काय किचनमध्ये येऊन काम करायला लागली? तेवढ्यात ऐश्वर्या पुढे येत ताराला म्हणते, अगं तारा तुला काय झालं रडायला? तेव्हा तारा म्हणते, अगं वहिनी तसं काही नाही, ह्यांनी कांदा कापायला सांगितला ना मला, म्हणून माझ्या डोळ्यातून पाणी आलं. ऐश्वर्या वहिनीला म्हणते, काय वहिनी तुम्ही तर आता पार्टनर बदलली की काय? ती मूर्ख मुलगी दिसत नाहीये कुठे इथे किचनमध्ये. तारा म्हणते, तसं नाही आहे हो वहिनी, मला वाटतं की थोडा स्व- स्वयंपाक शिकून घ्यावा वहिनीकडून, म्हणून मी आले किचनमध्ये. इकडे सारंग आणि सावली ज्या गावामध्ये आलेले असतात तिथे सारंग स्वतःची ओळख करून देतो की आमची छोटीशी कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये आम्ही सौंदर्य प्रसाधने बनवतो आणि आता जे काही आम्ही प्रोडक्ट बनवणार आहोत त्यासाठी आम्हाला तुमच्या इथल्या औषधी वनस्पतींची गरज लागलेली आहे, ज्या तुमच्या इथल्या जवळच्या जंगलात सापडतात. हे सगळं ऐकल्यानंतर तिथले जे गावकरी आहेत ते एकमेकांकडे बघू लागतात. त्यातला एक गावकरी म्हणतो की आधीसुद्धा अशीच एक कंपनी आलेली, त्यांनीसुद्धा आम्हाला असंच आमिष दाखवलं, त्यानंतर त्यांनी जंगलातून वनस्पती तोडून न्यायला डायरेक्टली सुरुवात केली, कसं बसं करून त्याला आम्ही पळवून लावलेला आहे. तर आम्ही तर ह्या गोष्टीसाठी स्वीकार देणार नाही आहोत, आमची या गोष्टीला पसंती नाही आहे आणि आम्ही तुम्हाला आता मदत करू शकत नाही. ते हात जोडून म्हणतात की तुम्ही आता इथून जाऊ शकता. सारंग तिथून जाऊ लागतो व डोक्याला हात लावतो. सावली सारंगला थांबवते आणि म्हणते की थांबूया आपण दोन मिनिटासाठी. तेवढ्या सारंग म्हणतो, अगं सावली ते नाही ऐकत आहेत आपलं. सारंग सावलीला म्हणतो की जंगलातील वनस्पती जर आपल्याला भेटल्या नाहीत तर आपण हे प्रोडक्ट नाही बनवू शकत सावली, आणि या माणसांच्या चर्चेवरून मला तरी वाटत नाही की ते आपल्याला परमिशन देतील आणि आपल्या कंपनीसोबत व्यवहार करतील. त्यानंतर सावलीच्या डोक्यात एक आयडिया येते. मोठ्या हुशारी हुशारीने ती आपली आयडिया करते आणि त्या आयडियाला भूल पाडून ते जे गावकरी असतात ते वनस्पती द्यायला तयार होतात. त्यानंतर सारंग सावली घरी येते. सावलीने त्या लोकांना वनस्पती द्यायला तयार केलेले बघून सारंगसुद्धा तिच्या प्रेमात पडतो. त्यानंतर सारंग आणि सावली दोघेही रोमॅन्टिक होतात. इकडे ऐश्वर्या सावलीकडे येते आणि सावलीला विचारते की काल तुम्ही दोघं कुठे बरे गेले होतात, खूप वेळ तुम्ही घराच्या बाहेर होतात. त्यावर सावली म्हणते की काल आम्ही शेजारच्या गावात गेलो होतो, आपल्याला नवीन प्रोडक्टसाठी जो कच्चा माल हवा होता त्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. ऐश्वर्या त्यावर तिला विचारते, कोणता कच्चा माल,
आणि कोणत्या गावात गेले होते आणि कोणती औषधी?
कोणत्या गावात गेली होती आणि कोणती औषधं? ते ऐकताच सावली विचार करते की ही सगळी माहिती ऐश्वर्या मॅडमला कशाला हवी. एवढ्यातच भाग संपतो. पुढील भाग बघण्यासाठी कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.